एव्हिडन्स सध्यापर्यंत आमच्या समोर आलेला नाही. जर काही असा असेल तर त्याची सर्व पक्षीय जे आहे व्हेरिफिकेशन आणि चौकशी सध्या चालू आहे.
त्यांच्याजवळ काही सापडलं का?
नाही, सध्या असा काही नाही.
सर, त्यां- त्यांच्याजवळ दोन बॅग्स होत्या, त्या बॅगमध्ये काही सापडलंय का, त्याची काही माहिती?
ते बॅग्समध्ये ते डॉक्युमेंट्स आहे, ते डॉक्युमेंट्स आम्ही चेक करीत आहोत.
ओके.
ओके सर.
सर, किती जण होते ते? किती जण होते?
तीन लोक. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
कशासाठी आलेत कुठून काही?
अ, त्याच्या म्हणण्यानुसार ते अ, जे आहे ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी, ते मदरसासाठी आणि ते मस्जिदसाठी. ते अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्याच्या शहरात जाऊन चंदा वगैरे कलेक्ट करतायत. त्याबद्दल पण सध्या चौकशी जे आहे ते चालू आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्ही आपला पुढची माहिती देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you.